ऋषीपठण श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख तथा अखिल भारतीय भिक्खू संघाचे नांदेड जिल्हाध्यक्ष भदंत पैय्याबोधी यांचा वाढदिवस उपासक उपासिकांच्या वतीने महारक्तदान शिबिर व वृक्षारोपण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या परिसरात 2000 वृक्ष लावण्यात आले आहेत. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमात उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा.
बुद्धभूषण श्री धर्मगुरू पय्यबोधीजी यांचा आज वाढदिवस आहे आणि आज शुभ दिवस आहे. ते नेहमी शांततेचा प्रसार करत असतात. सर्व समाजामध्ये शांतता आणि धार्मिक शिक्षणाचा प्रसार करत असतात. त्यांच्या प्रचारामुळे नांदेडमध्ये सर्व नागरिकांमध्ये एक चेतनेचे वातावरण असतं. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी या क्षणी त्यांनी ह्या उपक्रमाचं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना स्वस्थ आणि चांगलं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने असंख्य बौद्ध उपासक उपासिका, बहुजन समाजातील सर्वच मान्यवर मंडळी, काही नेते मंडळी, आंबेडकरी चळवळीत काम करणारी, वंचित बहुजन आघाडीचे असतील, सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणावर म्हणजे त्यांनी प्रदान केलेल्या आहेत. आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते बापूरावदादा गजभारे असतील, प्रभू सावंत सर असतील, राहुल चिखलीकर असतील, नितीन बनसोडे, रवींद्र सोनकांबळे असतील, पद्माकर सोनकांबळे, GB Sonkamble sir, प्राध्यापक एस एच हिंगोले सर, प्राध्यापक लोणे सर असतील, PR Gajbhare sir, सर्वच म्हणजे बरीचशी मान्यवर मंडळी या ठिकाणावर उपस्थित होती. वंचित बहुजन आघाडीचे नेते दळवीजी, विनायक गजभारे सर आणि विशेष म्हणजे नांदेड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे साहेब म्हणजे यांची विशेष उपस्थिती या ठिकाणावर आहे आणि त्यांच्या हस्ते वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, म्हणजे त्यांच्या शुभकामनाने आम्ही हा कार्यक्रम म्हणजे घेतला. आणि नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राऊत साहेब यांनी सुद्धा शुभेच्छा प्रदान केलेल्या आहेत. नांदेड जिल्ह्याचे सन्माननीय आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे साहेब त्यांच्याही शुभेच्छा आलेल्या आहेत. एवढंच नाही तर नांदेड जिल्ह्याचे CO ZP CO madam Karnwal यांच्याही शुभेच्छा आम्हाला मिळाल्या आहेत. या वाढदिवसाचा हेतू हाच की जनकल्याण कसं होईल, प्राणीमात्रांचं कल्याण कसं होईल, हा एक उद्देश आमच्या डोळ्यासमोर असल्या कारणाने महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं. 3 म्हणजे रक्तपेढ्या इथं उपस्थित होत्या आणि बऱ्याचशा महिलांनी सुद्धा आणि बांधवांनी सुद्धा या ठिकाणावर रक्तदान सुद्धा केलेलं आहे आणि 2000 वृक्ष लागवडीचा संकल्प आहे. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी 2000 वृक्ष आम्ही लावत आहेत. झाडे लावा, झाडे जगवा हा मोलाचा संदेश आम्ही आजच्या वाढदिवसामधून देणार आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे रक्तदान केलं पाहिजे. रक्तदान म्हणजे जीवनदान आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे या पृथ्वी तलावरचं. म्हणून मानवजातीच्या कल्याणासाठी रक्तदान केलं पाहिजे. सर्व पशु प्राण्यांच्या मानवजातीच्या कल्याणासाठी वृक्षाची लागवड केली पाहिजे. हा एक संदेश आज आवर्जून आज वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही देत आहोत.
भंतेजीचा वाढदिवस सगळेजण आनंदानं उत्साहात साजरा करत असतात. त्याच्या मागचं कारण असं आहे की भंतेजीची धम्मावरची निष्ठा, धम्मावरचा त्यांचा अभ्यास, धम्मावरचं त्यांचं प्रेम हे सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमातून उघड झालेलं आहे. भंतेजींनी आपल्या आयुष्यामध्ये जेवढं त्यांना दान मिळालं ते दान हे श्रामणेर केंद्र उभं करण्यामध्ये त्यांनी खर्ची घातलं आणि त्यांचं एक स्वप्न आहे एक अष्टपैलू तथागताचं विहार बांधणे आणि त्या विहाराच्या माध्यमातून नांदेड जिल्हा आणि परिसरातील लोकांना बौद्धमय करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. बौद्धमय म्हणजे काय, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं, वैचारिकतेनं बुद्धिवंत व्हावेत, चांगल्या पद्धतीनं बाबासाहेबाच्या विचाराला पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांच्यामध्ये निर्मित व्हावा, अशा पद्धतीची भावना भंतेजीच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी व्यक्त केल्या जाते. याही वर्षी हीच भावना आहे की भंतेजीच्या प्रयत्नानं बौद्ध समाजाचे, आंबेडकरी समाजाला मानणारे लोक हे बुद्धिमान होऊ आणि बुद्धिवंत होऊन बाबासाहेबांच्या पाऊल खुणावर चालण्याचा प्रयत्न करून बौद्ध धर्म हा भारतामध्ये अजरामर करावं, अशा पद्धतीची भंतेजीकडून, त्यांच्या पूर्ण शिष्यांकडून मला अपेक्षा आहे.